आपण पाहताय रॉयल मीडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. अजित पवार फार मोठे नेते आहेत. मी फक्त एवढंच म्हणेन, मी जे काही केलं ते स्वकर्तृत्वानं केलं. माझे काका नटसम्राट नव्हते, अशा शब्दात शिरूर लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार अमोल कोल्हेंनी उपमुख्यमंत्री अजित पवारांना प्रत्युत्तर दिलंय. पाहुयात.
फार मोठे नेते आहेत, पण मी एवढीच विनंती करू इच्छितो की स्वकर्तृत्वाने जे काही केले ते स्वकर्तृत्वाने केले. नटसम्राट जरी असलो तरी माझे काका ॲक्टर होते म्हणून मला बोलून आणलेलं नाही आहे. मी माझ्या स्वतःच्या कर्तृत्वावर जे आहे ते केलेलं आहे. जे काही काम केलेलं आहे, कार्यसम्राट जे आहे, तर त्यामध्ये आदरणीय दादांनी त्यांच्या पक्षाध्यक्षांचा पार्लमेंटचा परफॉर्मन्स बघावा आणि माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्तीचा पार्लमेंटरी परफॉर्मन्स बघावा आणि मग त्यामुळे दादाच कार्यसम्राट ही अशी शाबासकी ही नक्की पाठीवर देतील. कारण त्यांच्या पक्षाच्या राज्याच्या अध्यक्षांपेक्षा जर तुम्ही नटसम्राट म्हणून हिणवत असाल तर माझा पार्लमेंटरी परफॉर्मन्स उजवा आहे. एकदा लेखाजोखा आपण जनतेसमोर ठेवा.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.